नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जो काल आपण अडोतीस साईजचा पेपर पॅटर्न कटिंग केलेला आहे तो आज अस्तरवरती ठेवून कटिंग करणार आहोत आणि मेन पिसावरती पण ठेवून कटिंग करून तुम्हाला तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो आणि we video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवातीला मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि तो ठेवून आखून घेतलेला आहे. तर आता साईड पार्ट ठेवूयात आणि कटोरी पण ठेवून आणि बाही हे सगळे पार्ट ठेवून बघूयात अगोदर सुरुवातीला बसतील का नाही ते, आणि मग नंतर सगळे खडूने आखून घेऊयात आणि मग नंतर त्याच याच्याने कटिंग करून घेऊयात लगेच. तर एकदम सोपी प पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की प तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि खडूने हे बघा आखता आखते वेळेस पेपर इकडे तिकडे सरकू नये म्हणून असं ओझं त्याच्यावरती काहीतरी ठेवायचं आणि मग आखून घ्यायचं आणि मग नंतर कटिंग करून घेऊयात आपण. तर एकदम सोप्या पद्धतीने आहे, तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे सर्वात पहिल्यांदा तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. तर आपली क्रॉसपट्टी पण आखून झालेली आहे. आता बाही आपल्याला बाही कमी पडणार आहे, तर बाहीला जोड पण कसा द्यायचा हे मी तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन, ते पण तुम्हाला नक्की सांगेन. तर तुम्ही स्टिचिंगचा पुढचा व्हिडिओ पण तो पण बघा. तर आता आपण कट करून घेऊयात. जितकं आपण खडूने आखून घेतलं आहे तितकंच कट करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे असं एकदम जवळून कट करायचं आहे. जास्तीचं थोडंसुद्धा कपडा आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा नाही आहे, कारण जास्तीचा कपडा जर आपण ठेवलो तर मग शिलाईच्या वेळेस आणि ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मग कपडा जास्त होतो आणि मग फिनिशिंग छान येत नाही आणि फुगा पण येतो, कुठे घोळ येते ब्लाऊजला. त्यासाठी जितकं आपण खडून आखलं आहे त्याच्यावरूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ही जे बारीक बारीक एक बारीक बारीक जे टिप्स असतात ना, तुम्ही जर नक्की फॉलो केलात तर तुम्हाला तुमचं ब्लाऊज एकदम छान बसेल. हे लक्षपूर्वक काळजीपूर्वक आपण कट करते वेळेस पण लक्ष देऊन कट करायला पाहिजे. तर बघा क्रॉसपट्टी पण आपली कट झालेली आहे. आता बाही कट करून घेऊयात आणि मेन पिसावरती अस्तर ठेवून कटिंग करून घेऊयात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये याचा पूर्ण शिलाई दाखवणार आहे मैत्रिणींनो, ती तो पण बघा व्हिडिओ.
तर बघा, हा जो पीस आहे तो रोज रोज वापरायच्या साडीवरचा आहे, सुळसुळीत कपडा आहे आणि हा जिकडे ओढेल तिकडे पसरतो, तिरकस जातो. त्यासाठी सावकाश पद्धतीने बघा मी असं सरळ करून घेतलं आहे अगोदर आणि सरळ वरतीच नीट ठेवलं आहे. तिरकस जर कपडा असेल तर मग आपलं पूर्ण ब्लाऊज तिरकस बसतो, नीट बसत नाही, शिवते वेळेस खूप त्रास होतो. तर असा हात गच्च वरती ठेवायचा आणि मग नंतर पार्ट थोडंसं अर्धा इंचाने जास्त कपडा साईडला ठेवून कटिंग करून घ्यायचं. जर कॉटनचा असला असता तर खूप अजिबात सतवला नसता, पण हा जो सुळसुळीत आहे आपण कट करते वेळेसच इकडे तिकडे फै पसरतो कपडा, त्यासाठी खूप काळजीपूर्वक लक्षपूर्वक आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर जिथे आपण क पार्ट जिथे जिथे ॲडजस्ट होतील तिथे तिथे ठेवून आपण कट करून घेऊयात अगोदर. आणि जर मैत्रिणींनो माझा थोडाही तुम्हाला युजफुल व्हिडिओ वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्ह्यूज खूप येतात पण लाईकच येत नाही, दोन चारच लाईक करतात. तुम्ही लाईक केल्यानंतर मला पण छान वाटेल, आणखीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटेल, त्याचा त्यासाठी लाईक पण करत जा. तर बाहीला पण आपल्याला जोड द्यावा लागेल, ते आपण स्टिचिंगच्याच व्हिडिओमध्ये बघूयात. तर आता इथे क्रॉसपट्टी जोडून घेऊयात, क्रॉसपट्टी कट करून घेऊयात, सॉरी. आणि आपले सगळे पार्ट हे कट करून झालेले आहेत. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल म अगदी मनापासून धन्यवाद. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना.